नमस्कार, Aapala Dhule News मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. शिंदखेडा तालुक्यातील पाष्टे विविध सहकारी सोसायटीची आज दिनांक 21/6/22 रोजी मतदान प्रक्रिया 8 ते 4 या वेळेत मतदान झाले. त्यानंतर लगेच मतमोजणी होऊन शेतकरी पॅनलचे 10 उमेदवार हे निवडून आलेत. शेतकरी विकास पॅनल प्रमुख व माजी सरपंच मधुकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वच्या सर्व 10 उमेदवार निवडून आलेत. पॅनल प्रमुख म्हणाले, 90 वर्षात पहिल्यांदा या गावात सोसायटीची निवडणूक घेतली गेली. मागील सभासद यांचे सभासद नॉमिनेशन मिटवून दिले होते. सर्व सभासदांची यादी पुन्हा रेग्युलर केली. तसेच शेतकऱ्यांसाठी शासकीय योजना नवीन सभासद करून घेणे, बी बियाण्यांसाठी प्रयत्न करणे, शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कर्जाचा पुरवठा करणे असे कामे केली जातील असा विश्वास व्यक्त केला. एकूण 12 जागांपैकी 10 जागा शेतकरी पॅनलचे निवडून आलेत असे मधुकर पाटील यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी सर्व सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पॅनलचा, शेतकरी विकास पॅनलचा, सत्याचा, सत्याचा.
विकास सोसायटी होती ही एकदम अनिष्ट प्रभावामध्ये गेलेली होती. याला उंच याच्यामध्ये करण्यासाठी निश्चित परिणत करणार. आमच्या गावातले खरे फक्त 90च सदस्य होते, परंतु हे 561 सदस्य जुने होते, ते डेड पाठवले होते. हे आम्ही झगडून त्यांना जिवंत केले आणि याच्या पुढे जास्तीत जास्त संख्या वाढू आणि या विकास सोसायटीच्यासाठी, त्या इमारतीसाठी आणि नफा ना नफा ना तोटासाठी शेतकऱ्यांच्या योजनांसाठी निश्चित मी पूर्ण काम करेल आणि विकासासाठी शेतकऱ्यांची पिकासाठी लागणारे जे पिकं असतील त्याचे शास लेवलने मी काम करून निश्चित आणण्याचा प्रयत्न करेल.
विविध कार्यकारी सोसायटी पाष्टे माननीय मधुकर रावण शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभं केलं गेलं, त्या पॅनलमध्ये जे त्यांनी प्रतिनिधी निवडले की जे खरोखर योगदान देऊ शकतील, शेतकऱ्यांच्या विकासाला चालना देतील. आणि आतापर्यंत हा विकास जो थांबलेला होता, विविध योजना असतात शेतकऱ्यांसाठी, मग त्या खत रूपाने असेल, विविध बियाणांच्या रूपाने असतील, विविध शासकीय योजना असतील, त्या पूर्णपणे आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देऊ. याच्यासाठी आमचे मधुकर रावण शिरसाट यांनी हे जे पॅनल उभं केलं आणि शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी हे जे पॅनल उभं केलं आणि माझ्या सर्व सभासद बंधूंनी 561 सभासदांमधून आज जे 409 सभासदांनी मतदान देऊन अधिक मध्ये मताधिक्याने निवड करून दिली, हा आमचा पूर्ण विश्वास आहे. आणि पूर्ण 10चे 10 पॅनल या ठिकाणी आमचं निवडून आणलं, त्याबद्दल सर्व मी सभासदांचं, सर्व शेतकऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या बातमीपत्र इथे संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.